बरेच असे अनुभव आहेत की त्यांच्यासोबत मी काम केलं, त्यांच्यानंतर नाटकात त्यांनी डिरेक्ट केलं मला, त्यांच्यानंतर सीडीचे नाटकं आम्ही केली, त्याच्यात डिरेक्ट केलं. खूप आवर्जून बोलवायचं, आपलं म्हणून बोलवायचे काम करायला आणि खूप चांगले व्यक्ती. पद्मश्री वहिनी जबरदस्त. त्यांच्या आम्ही घरी जाऊन रिहर्सल्स करायचो तेव्हाच्या बऱ्याच आठवणी, जेवण खाण खूप मस्त. विजय कदम हा दिलदार माणूस होता. विजय कदम हा जबरदस्त ऍक्टर होता. चला बघत राहूया आपण हे सगळे एपिसोड्स आणि तुमचे अभिप्राय कमेंट्सद्वारा कळवा. धन्यवाद.
माझी पहिली आठवण किंवा पहिलं मला जर का कळलं की हा माझा काका आहे, ते म्हणजे जेव्हा मी साधारण 2-2.5 वर्षाची होते तेव्हा मी पिठातनं टुरटूर बघितलं होतं आणि ते माझ्या अजूनही लक्षात आहे, म्हणजे पिठातनं बघितलेलं. आणि कदाचित तिकडनंच कळत न कळत त्याने माझ्यावर अभिनयाचे संस्कार केले आणि कळत न कळत मी अभिनयाकडे वळले. म्हणजे प्रत्येक वेळेला मला त्याच्या व्हॅलिडेशनची खूप गरज होती. आणि जेव्हा मी विद्याताईंबरोबर काम करायला सुरुवात केली आणि मी पहिलं माझी एकांकिका जेव्हा केली होती तेव्हा मी त्याला बोलवलं होतं फार कौतुकाने की आप्पा मी ना नाटकात काम करते, तू ये बघायला. तो आला बघायला आणि तो काहीही न बोलता गेला आणि मला इतकं अस्वस्थ झालं की हा काहीच कसं बोलला नाही. आणि त्यानंतर मला असं झालं की मला ना ह्याचं व्हॅलिडेशन हवंय, काहीही झालं तरी. त्यानंतर कट टू 2016-17मध्ये तो माझं नाटक बघायला आला 103 आणि मला ना इंटरव्हलमध्ये माझ्या सहकलाकारांनी सांगितलं की तुझा काका आलाय नाटक बघायला. म्हटलं अरे थांब, आता नको सांगूस, मला प्रेशर येईल, तू थांब, मी बघते, बरोबर बघते, बघेल तो नंतर येईल भेटायला. आणि पुन्हा तेच, तो मला न भेटता निघून गेला. आणि मला असं झालं की आता मी माझ्या सहकलाकारांना तरी काय सांगू ना की काका काही बोललाच नाही, काही त्याने शेअरच केलं नाही. आणि रात्री मला त्याचा फोन आला आणि त्याचं मला घरी चिऊ म्हणतात, तर चिऊ बाळा. आणि आज आत्ता आपण जितकं ऐकतोय की तो अत्यंत विनोदी होता, खटाळ होता, वात्रट होता, तेवढाच तो जास्त हळवा होता. तर त्याला पुढे बोलताच आलं नाही. मग काकूने फोन घेतला, अगं विजय रडतोय खूप. कारण त्याला तुझं काम प्रचंड आवडलंय. तर मला असं झालं की हा आत्ता माझ्यासाठी सर्कल पूर्ण झालंय की ह्याला माझं काम आवडलं ना, म्हणजे मी इतकी वर्ष जे काही थोडं थोडकं करते ते काहीतरी कोणापर्यंत तरी पोहोचलंय. त्यामुळे मला त्याची त्याला जे मी लहानपणापासून बघत होते, त्याची जी जिद्द होती, त्याचं जे काम करणं होतं, त्याचं अफाट टायमिंग जे होतं, ते कुठे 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 माझ्याकडे पोहोचत होतं आणि माझ्याकडनं ते घडत होतं. त्यामुळे त्याचा आशीर्वाद माझ्यावर कायम राहावा. आणि मला अजूनही असं वाटतं की तो माझ्याबरोबर आहे आणि आपल्या सगळ्यांबरोबरच असणार आहे. त्याच्या आठवणी, त्याचे किस्से आणि आमच्यासाठी तर तो प्रचंड वेगळा होता आणि आमच्याबरोबरच्या त्याच्या आठवणी फारच कमालीच्या आहेत. त्यामुळे काकू मला नेहमी सांगते की आपल्या बरोबर जो तो आहे ना, तो कायम तसाच राहणार आहे. त्यामुळे आपल्याला तोच आठवायचा आहे. That's it.
मित्र आणि खूपच टॅलेंटेड आणि इतका लिटरेट मित्र होता. ते नेहमी इतका हुशार नट मी बघितला नाही. सगळेच जण बोलले, पण मला प्रत्येक वेळी जाणवलंय त्या विजय बरोबर विजयच्या प्रत्येक फिल्ममध्ये, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये किंवा त्याचं हलकं फुलक्यासारखं नाटक त्याने केलं होतं. मला वाटतं त्याचा हाय क्लास परफॉर्मन्स होता तो. त्यात 12 रोल करायचा तो आणि पाटकरने बरोबर त्याला तो रोल दिला होता. आणि इतकं अप्रतिम रसिका जोशी इतकं सुरेख काम करायचे दोघे. ते नाटकाचं एक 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 रोल, म्हणजे पाटकर इतका फास्ट डिरेक्टर आहे, त्याला इतकं लवकर लवकर सुचायचं, पण तो ते सगळं ऍब्झॉर्ब करून करत होता. मी त्या रिहर्सलला पण अटेंड करायचो मी, तर तो मला आठवतो. किंवा मी सई माझी करताना माझं जयवंत पांडुरंग वाडकर नाव आहे, तर मी ज पावा करायचो. तर तो म्हणाला, तुझ्या बायकोचं नाव विद्या आहे ना, तर विजवा होईल, आपली विजवा. काय काम कर भीमाट म्हणजे आपली विजवा. असे विनोद त्याला सुचायचे यार. ग्रेट ग्रेट. म्हणजे आता पण शेवटचे 22 दिवस खूपच खूपच वाईट गेले. पाटकर जस्ट बघून आला होता आणि मला पाटकर म्हणाला, वाड्या विजयचं काय खरं नाहीये, तो बघायला जा. पण मला नाही झालं त्या दिवशी. आणि सकाळी फोन आला.
मध्ये विजय कदमची ओळख झाली. जयदेवजीचा एक लाडका शिष्य म्हणून नंतर सुद्धा आविष्कारमध्ये काही नाटकातून, काही एकांकिकांमधून त्यांनी कामं केली. आणि तिथं कामं करत असताना आधी रथचक्र का आधी खंडोबाचं लगीन मला आठवत नाहीये, पण रथचक्र आधी, रथचक्र
खंडोबाचा लगीन.
खंडोबाचं लगीन आधी झालं. नाही, रथचक्र आधी असेल, कारण खंडोबाच्या लगीनच्या नंतर मला गांधी मिळाला होता आणि नंतर मी खंडोबाचं लगीन करत नव्हते.
नाही, नंतर बोलू, नंतर.
एनिवे, what ever, पण कुठेतरी एके ठिकाणी ओळख झाली आणि कमलाकर सारंगांना रथचक्रासाठी मी विजयचं नाव सुचवलं होतं. त्याच्यानंतर माझीच नाटकाशी फारसा संबंध राहिला नाही. फिल्म्समध्ये मी बिझी झाले आणि नंतर विजयचा जो प्रवास होता तो घोडदौडीने चालू झाला होता. मध्ये मध्ये भेट व्हायची, पण खूप असं काही बोलणं व्हायचं नाही, कारण तो पण बिझी, मी पण बिझी मे बी. आणि अचानक एक दिवस काही महिन्यापूर्वी त्याचा एक इंटरव्ह्यू पाहण्यात आला आणि मला धक्का बसला. मी म्हटलं, अरे काय हे, असं मी त्याला मेसेज केला. त्याच्यावर त्याचा मेसेज पण आला नाही. खरं म्हणजे फोन करायला हवा होता आणि तो समहाऊ माझा झाला नाही. So Vijay, I am so sorry, बोलणं पण झालं नाही.
आणि मग पुढे बघत राहिले, इच्छामध्ये बघितलं आणि ठिकठिकाणी बघितलं आणि नेहमीच फार प्रेम वाटत होतं, चांगला ऍक्टर आहे असं माहिती होतं. आणि काही असतात ना माणसं अशी आपल्या सारख्याच उद्योगात असणारी, जी जीवाभावाची असतात. काही आपण काम केलेलं असू दे किंवा नसू दे, पण त्यांच्याशी होते काहीतरी मैत्री किंवा नातं जमतं काहीतरी त्यांच्याशी. तसं विजयशी पण होतं. तो खूप मोकळा ढाकळा होता स्वभावानी. पद्मश्रीशी नातं होतं, त्यामुळे एक आणखीन थोडंसं जवळीकीचं नातं निर्माण झालं असं म्हणेन मी. मात्र त्यांनी आमच्या झोपी गेलेला जागा झाला सिरियलमध्ये एक काम केलं होतं. म्हणजे त्यातही त्याचं माझं एकत्र काहीच नव्हतं काम, पण तोही होता आणि मीही होते असं. पण नेहमीच त्याच्याबद्दल कलाकार म्हणून आदर वाटत आलाय, अतिशय कौतुक वाटत आलंय, पण बरोबर काम करायची संधी फारशी नाही मिळाली. आणि कुठलाही चांगला कलाकार जेव्हा एक्झिट घेतो तेव्हा हुरहुर तर लागतेच. तशी मला त्याच्या आजारपणाबद्दल काही सुद्धा माहित नव्हतं. अचानकपणे बातमी आली ती त्याच्या एक्झिटचीच आली आणि मला फार वाईट वाटलं, धक्का बसला.
विजयच्या स्मृतीला अभिवादन.
आज तुम्ही सगळे विजयला श्रद्धांजली देण्याकरता इथे आला आहात आणि खूप भरभरून त्याच्याबद्दल बोललात, त्याच्या स्वभावाबद्दल, त्याच्या अभिनय गुणांबद्दल, त्याच्या क्षमतेबद्दल. सचिन तर म्हणाला की he was an unsung hero, की त्याला जे त्याच्यामध्ये जे होतं तेवढं त्याला मिळालं नाही आपल्या क्षेत्राकडनं. ही हुरहुर वाटते, ही रुखरुख वाटते. काही जण असं म्हणाले की काम करायला त्याच्याबरोबर मिळालं नाही, इच्छा होती, ती रुखरुख मनात राहून गेली. खूप जणांनी खूप त्याच्याबद्दल सांगितलं. एक धागा नक्की होता की त्याचा स्वभाव खूप छान होता आणि तो सगळ्यांना हसत ठेवत होता. ज्या वेळेला 10 ऑगस्टला तो गेला आणि आम्ही फ्युनरल पोहोचलो, जे जे मला येऊन भेटत होते प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. आणि मी म्हटलं, अरे जगाला हसवणारा माणूस जग सोडून गेलाय, वरती हसवायची गरज आहे म्हणून गेलाय, त्याला हसत निरोप द्या, रडू नका, कारण इथे करायचं त्याचं कार्य पूर्ण केलंय आणि आता तो गेलाय. आता मी त्याच्या वतीने तो बोलू इच्छिते की माझ्याकडे ना नेहमी तो दोन वाक्य बोलायचा, त्याला ती खूप आवडायची. मला म्हणायचा की कसं आहे पद्मश्री, मला तनू म्हणायचा, म्हणायचा तनू, माणूस असताना कळत नाही आणि गेल्यानंतर मिळत नाही, त्यामुळे तो असताना त्याची व्हॅल्यू कळणं, ती आपण आपल्या मनात जपणं आणि समोरच्या माणसाला त्याच्याबद्दल वाटणाऱ्या भावना बोलून दाखवणं हे खूप गरजेचं आहे. कारण आला जे माणूस जो आलाय तो जायचा, प्रत्येकाची एक्झिट ठरलेली आहे, कोण कधी एक्झिट करणार आहे हे त्याच्या हातात आहे, आपल्याला माहित नसतं. म्हणून संपर्क ठेवावे, चांगलं बोलावं. जर चांगलं बोलण्यासारखं नसेल तर निदान वाईट तरी बोलू नाही कोणाला. आणि दुसरं वाक्य तुम्हाला नेहमी म्हणायचा की आपण हवे हवेसे वाटताना निघून जाण्यात खरी मजा आहे. आणि आज तुम्ही इतके सगळेजण जमलात, त्याच्याबद्दल बोलताय, त्याच्यावरून एक नक्की लक्षात येत आहे की तो अजूनही हवा हवासा होता, एक माणूस म्हणून, एक मित्र म्हणून, एक कलावंत म्हणून. आणि असं असताना त्यांनी एक्झिट घेतलेली आहे. तर ज्या लोकांबरोबर आपल्याला काम करायची इच्छा असेल त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात करा, नाही तर उद्या असंच माईक समोर उभं राहून त्याच्याबरोबर काम करता आलं नाही ही खंत वाटेल आणि मग आपल्या हातात काहीच नसेल. त्याच्या वतीने तुम्ही सगळे आलात म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देते. तो फार अनौपचारिक माणूस होता, गप्पा मारणारा होता, कधी फॉर्मॅलिटी नव्हती त्याच्यामध्ये, म्हणून आभार नाही म्हणणार, पण तुम्ही प्रेमाने आलात, हे प्रेम नक्की त्याच्यापर्यंत पोहोचले. Thank you.